आज 20 डिसेंबर कोपरगाव नगरपालिकेचं मतदान होत आहे. गेल्या 25 दिवसापासून आम्ही शहरातल्या सर्व भागात फिरलेलो आहोत, प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचलेलो आहोत आणि नागरिकांच्या समस्या जाणून घेतलेल्या आहे. नागरिकांचा एकदम चांगला प्रतिसाद आम्हाला मिळत आहे, कारण नागरिकांची जी अपेक्षा आहे ती पूर्ण करण्याकरता त्यांनी युवकांना निवडून द्यायचं ठरवलेलं आहे आणि आम्ही जो विश्वासनामा दिलेला आहे तो सगळ्या नागरिकांना भावलेला आहे आणि त्यातल्या ज्या ज्या गोष्टी आम्ही त्या विश्वासनामात टाकलेल्या आहेत त्या पूर्ण करण्याकरता लोक आम्हाला भरभरून मतदान करणार आहेत आणि आम्हाला निवडून देणार आहेत. कारण आम्हाला विश्वासनामातील स्वच्छ प्रशासन, चांगले रस्ते, स्वच्छ पाणी, चांगलं आरोग्य, ओपन स्पेस डेव्हलप करणे, त्याचप्रमाणे महिला पुरुषांसाठी स्वच्छतागृह असतील, बचत गटाच्या महिलांसाठी काम करायचे आहे, नदी संवर्धनाचं आहे, नदीच्या कडेला स्वच्छता करायची आहे, अशा एक ना अनेक कामे आम्हाला करायची आहे. हे कामे करण्याकरिता लोकांनी आम्हाला भरभरून प्रतिसाद दिलेला आहे आणि तो मतदान रूपी आशीर्वाद आम्हाला मिळणारच आहे. तरी मी सर्व नागरिकांना विनंती करतो की आज आपण सर्वजण कोपरगावच्या जनतेने सुज्ञपणे आपल्या आपल्या मतदार केंद्रावर जाऊन भारतीय जनता पार्टी, RPI व मित्र पक्षाच्या 31च्या 31 मतदार उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून द्यायचं आहे. त्याकरिता कमळ, छत्री व 4 नंबर प्रभागात कब्बशी या समोरील बटन दाबून जास्तीत जास्त मतदान रूपी आशीर्वाद द्यायचे आहे आणि आपली सेवा करण्याची संधी द्यावी ही नम्र विनंती. धन्यवाद.